रामकृष्ण हरी मंडळी, कशा आहात सर्वजण? आज आहे एकादशी. माझी इकडं चालले थोडीशी धावपळ. धावपळ म्हणण्यापेक्षा ना निवांतच चालले. माझी देवपूजा वगैरे झाले, रांगोळी थोडीशी काढूया इकडे, बघूया मला जमती काय. मी आजचा व्हिडिओ ना साडीमध्ये ह्याच्यासाठी काढलेला आहे, एकादशी आहे त्याच्यामुळे पण. आणि मला एकानं बोलले होते की दिवसभराची कामं तुझी ती साडीतून करून दाखव, तर शक्य होईल तेवढं करायचा प्रयत्न केला. इकडं रांगोळी स्वस्तिकमध्ये रांगोळी काढूया. बाकीचं माझं थोडंसं आवरलेलं आहे. आज जेवणच वगैरे काय नाही, त्याच्यामुळे सगळं निवांत चाललेलं आहे. पूजा वगैरे छान अशी झाली. एकादशी आहे आज, त्याच्यामुळं आज मिस्टरांचा उपवास, गौरांचा उपवास, मग काय जेवणाला सुट्टी. भक्ती आणि मी, मग भक्तीला आणि मला काहीही चालतं, खिचडी भात पण चालतो, ते पण निवांत दुपारी केला तरी चालेल. आज तुमच्याच घरामध्ये कोणाकोणाचा उपवास असतो कमेंट करून सांगा. एकादशीला कोण कोण उपवास धरतं? मी तरी नाही बाबा, मला काय जमतच नाही उपवास वगैरे. तर इकडे छोटीशीच रांगोळी घातली, फक्त स्वस्तिक काढलं आहे, अशी पण मला रांगोळी वगैरे येत नाही, त्याच्यामुळे मेहंदी वगैरे असेल ते मी बाहेरूनच काढून घेते. मेहंदी लावायला आवडते, पण तो जास्त उशीर ताप होतो ना ठेवायचा वगैरे हातावरती, त्याच्यामुळे मी जास्त काढत नाही. तरी पण भक्तीनं माझ्या काल हातावरती 4-5 गोळे, 4-5 का 6 7 8 मोठा एक, 7 छोटे मोठा एक, असा म्हणजे 8 गोळे माझ्या हातावर काढून ठेवलेले आहेत. पूजा वगैरे झालं आणि आत्ता इथे थोडंसं देवाची हळदी कुंकवाचं, परत मी आज नारळ पण चेंज केला देवाचा. म्हणजे परवा दिवशी गेलो होतो ना आम्ही देवीला, तर तिथं मला ओटीत नारळ घातला होता, तर मग म्हटलं आज तो नारळ देवाऱ्यात मांडू. पहिला नारळ काढला, परत आत्ता घातला होता ना ओटीमध्ये तो नारळ तांब्यात वगैरे ठेवला. आणि अशी माझी चालले देव गडबड. मी इथं खिचडीला थोडंसं लावून पण घ्यायला डाळ वगैरे घेतले. तर बघूया दिवसभर किती उशीर साडी अंगावर. बाप रे बाप, किती गरम व्हायला लागले आज. बताय आज एकादशी आहे, माझं सगळं आवरायचं चाललेलं आहे. बऱ्याच जणांचं असं होतं की तुला काम करताय बघायला आम्हाला आवडेल, पण तुम्हाला आवडेल, पण एकतर साडी नेसून मला काम करायला जमेना झाले, खरंच असं झालंय. तो म्हटलं आता असू दे, एवढे छान कमेंट केला तर एक छोटासा व्हिडिओ बनवूयात. तर इकडे ना माझं थोडंसं देवपूजा वगैरे झाली आणि आत्ता मी आज का उपवासाचं आहे त्याच्यामुळे जेवण वगैरे काही नाही आहे, बाकीची किरकोळ किरकोळ कामच आहेत. पूजा महत्त्वाची होती, ती पूजा करून झाली. आणि फुलंच मिळाली नाहीत आज. फुलंवाल्यांचं संप आहे का काय माहीत. आमच्या इथे ना फुलेवाल्यांचं दुकान आहे ना, ते बंद आहे, कधी उघडते काय माहिती. सकाळचे आता ना वाजलेत बघा किती, 10:30 वाजलेत. माझं हे अजून बाकीचंच आवरते. महत्त्वाचं काम काय जेवण असतं ते काय आज नाही आहे, त्याच्यामुळं काय एवढं टेन्शन नाही आहे. तर चला तुम्हाला आता थोडंसं बाकीचं दाखवते काय काय करणार आहे. खरंच दमले, 2 मिनटं बसलेलं बरं. कसं लेडीज ना ज्या रेग्युलर साडी नेसून वगैरे सगळं घरातलं पण बाहेरचं पण म्हणजे डेली साडीमध्येच असतात ना, कसं करतात काय माहीत नाही. बापरे, मी फक्त व्हिडिओपुरतीच साडी नेसते म्हणून मला सगळी असं म्हणतात फक्त शोला साडी नेसतेस. काय पाहिजे घरात असे व्हिडिओ करायचे असते की असं चालू असते. गौरांग चाललाय माझा आता. तर आज उपवास आहे त्याचा. मी त्याला तो एकतर खिचडी खात नाही, वरीची भाकरी नको असते, बटाटा आवडत नाही, काय उपवासाला बाकीचं. आणि तुम्ही काय करता आज? तुम्ही उपवासाला काय करता? मुलांना किंवा घरातलं कोणाचा उपवास असेल तर काय करता मला कमेंट करून सांगा. मला आज काय सूचना झाले काय करावं ते. आणि एकतर ना मला ना काल परवा एक दिवस फक्त आराम झाला, परत काल उन्हातून आणि त्या गरमीत जाऊन थोडंसं परत उष्णता वगैरे उठले, इथं उठले आकाशा इथं उठले. गरम करून ठेवले ना बाळ, घे ओतून घे, आज काही चालत नाही. ठेव तो डब्बा, बोनविटाचा डब्बा मला विचारतो चालेल का? ठेव, फक्त दूध पी. तर ना एकतर 2-3 दिवस चालू उन्हातून फिरल्यामुळे त्रास व्हायला लागलाय. त्याच्यात साडीत काम करायला बघायला आवडेल आम्हाला, काय तुम्हाला आवडेल? माझं इकडं असं हे झालं, आज एकादशी आहे म्हटलं नेसू चला, पण त्रास व्हायला नाही थोडं, एवढं दिवसभर काय ठेवू शकत नाही. व्हिडिओ झाले की दुसरी आपली घरातली कपडे आहेत ती घातलेली बरी. तर कशी करत असतील ना सगळ्यांना व्हिडिओ कसे वाटतात कमेंट करून सांगा. सिम्पलचे असतात पण, आणि घरातून कुठे बाहेर जायचं नसलं की मग घरचा, मग आज काय घरी आता हा पण गेल्यानंतर मग कोणच नाही, मला घेऊन जाणार कुठे. आणि महत्त्वाचं जायचं होतं आज. आज मिस्टरांना मी बोललेले दुपारी आल्यानंतर मला ना राजाराम तलाव आहे ना तिकडे घेऊन चला म्हणून, जाणारी होतो आम्ही. पण ना काय झालं माहिती आहे का, राजाराम तलाव इथे ना काल आज सकाळी 2 बॉड्या मिळालेत. एक बहीण भाऊ काल ना त्यांनी आत्महत्या केली राजाराम तलावच्या पाण्यामध्ये उडी मारून. तर ती बातमी सकाळी सकाळी झलकली माझ्या फोनवरती.
भक्तीनं काल केलेला चित्रकला, तर त्याच्यामुळं ना तिकडं जायचं कॅन्सल. आज मिस्टर बोलले नको बाई तिकडे आज जायला नको, कारण की आज सकाळीच काहीतरी ते डेड बॉडी काढलेत वाटतं बाहेर, तर त्याच्यामुळं आम्ही आज तिकडे जायचं पण कॅन्सल केलं. आणि असं पण मिस्टरांना काम खूप आहे, तर ते बोलले नाही आजच्या दिवस काहीतरी ॲडजस्ट कर तुझं तू. मग म्हटलं चला आता कमेंट आले साडीवरचे व्हिडिओ वगैरे, म्हणजे घरातले काम करतावी बघायचं आहे, तर घरातली कामं अशी का मला जास्त नसतात, त्याच्यामुळं काय जेवण आणि कपडे मशीनला लावते, त्याच्यामुळे कपडे वगैरे हाताने धुवायचे नाहीत आणि मला अशी पण येतच नाहीत, माझ्या हातात जोरच नाही आहे, तर ना कपडे हाताने वगैरे धुवायला येत नाहीत. कपड्याचं पण झालं, भांडी जर आज जेवलोच नाही तर भांडी काय पडणार, आज भांड्याकडनं पण सुट्टी. जास्त करून मी वाकून केर कचरा फरशी वगैरे मी काय ते करायचे मागे लागत नाही, म्हणजे भक्ती गौरा मिस्टर हे सगळेजण आवरत असतात, त्याच्यामुळे कामाचा व्हिडिओ दाखवायचं काय. मग महत्त्वाची पूजा माझी, मग ते पूजा वगैरे आवरली तर आणि शेवटला मी घेतले, कारण की मला आज देव घासून वगैरे ना अर्धा पाऊण तास गेला त्याच्यामध्येच, त्याच्यामुळे का पूर्ण व्हिडिओ घेतला नाही. देव वगैरे सगळे त्यांच्या त्यांच्या जाग्याला ठेवले आणि नंतर मग रांगोळी काढता थोडीशीच व्हिडिओ घेतलेला आहे तो. तर तुमच्या म्हणण्याप्रमाणे आजच्या साडीतला व्हिडिओ हा आहे. फिरायला वगैरे सांगा साडी घालून मस्तपैकी, ते जमेल, पण मला साडी घालून कामं नाही जमत खरंच खरंच. भक्तीची परीक्षा आजपासून चालू झाले, तिचं सगळं आवरायचं आणि मुलांना आता परीक्षा चालू झाली म्हटल्यावर तिला काय काम सांगू शकत नाही, असं पण मी सांगत नाही, कारण की मलाच काय काम नसते, तिला काय बिचारीला सांगणार. कधी कधी तरी भांडी वगैरे असं कधीतरी सांगते, थोडीशी सवय वगैरे असावी म्हणून, पण जास्त करून नाही. असू देत, आईवडिलांच्या घरातच मुलींना सुख असतं. जसं की माझं, मी लग्न होईपर्यंत मी जेवलेलं ताटसुद्धा उचललं नव्हतं खरंच. हा व्हिडिओ माझे गावातले लोक बघतात किंवा माझे आई वडील, माझा भाऊ वगैरे बघतात, तर ते बघितल्यावरती सांगतील खरंच. तर होय, मी लग्न होईपर्यंत काही म्हणजे काही करत नव्हते. लग्न झाल्यानंतर एकदम ओझं पडलं असं ना, तेव्हा मी खरंच घाबरून गेले. त्याच्यामुळं मुलींना थोडं थोडंसं तरी काय यायला पाहिजे बाबा. आज कॅमेरा व्यवस्थित बसलेला नाही आहे, थोडंसं माझं हे कट होते ना, असं कट होते, तर राहू दे आता. तर चला, आज कुठेही बाहेर जाणार नाही आहे, जर गेले संध्याकाळी वगैरे तर मी व्हिडिओ अपलोड करेनच. आज काही आवरलेलं वगैरे नाही आहे, आज असाच व्हिडिओ. ऐ गं, इथं ना उष्णता उठली, हां दुखायला आज असंच म्हटलं आता ह्याच्यातूनच मला माझं फ्रेश झाल्यानंतर, आंघोळ वगैरे झाल्यानंतर मला लिबाम लावायची सवयच आहे, त्याच्यामुळं कसं ते माझं डेली असतंच. तर चलो, हा व्हिडिओ इतकंच. साडीमध्ये काम करतेला बघितलात ना, काय केलं तेच काम. चलो चलो चलो. कोणाकोणाला फिरायला आवडतं हे विचारलं होतं मी, तर कोणी कोणी कमेंट करून सांगितलात फिरायला आवडतं, तर फिरून घ्या. कल हो ना हो, फिरून घ्यायचं, मस्त मजा. मला तरी किती कमेंट येतात, नुसतं फिरतच असते, हिला काय कामं नाही आहेत. तर मला खरंच कामं नाही आहेत, मी नुसतं फिरतच असते. किती जणांचा जळपाट होत असेल मी फिरते म्हणून. तुम्ही पण फिरा ना मग, कुणी अडवलंय का? मी सगळं आवरून वगैरे फिरते, असं काही मुलांना वगैरे संसाराला वाऱ्यावर टाकलेलं नाही आहे. त्याच्यासाठी सकाळी 5 वाजता उठायचं. पहिलं मी 5 वाजता उठत नव्हते, 8 वाजता उठत होते. आता भक्तीच्यामुळे 5 वाजता उठून सगळं जेवण बाकी सगळं, दररोज जेवणचं असतं, त्याच्यामुळे जेवण वगैरे सगळं बाकीचं आवरून मग फिरते. मग काय माझा दिवस फिरण्यात गेला तरी हरकत नाही, मला आवडतं, त्याच्यामुळे एन्जॉय. पाऊस पडला का तुमच्याकडे? काल मी बोलले होते ना पाऊस पडेल म्हणून, नाही पडला, एक थेंब पण नाही काल पडला, पडायला पाहिजे होता. उन्हाळ्यासारखं ऊन पडले. पाऊस म्हणण्यासारखा कोल्हापूरमध्ये एक महिनाभर पण झालेला नाहीये, तेवढा देखील झालेला नाही खरंच ह्या वेळेला. हो झालं. चला माझ्या लेकाला आता पाठवून देते, तो चाललाय त्याच्या कामाला. तर त्याला मी तो जातो ना तर डेली तो मी जोपर्यंत दारात जात नाही ना तोपर्यंत जात नाही, उगाच मग इकडं तिकडे करत राहतो. तर त्याला पाठवून द्यायला मला दारात जावं लागतं. पोरगीला पण दारात गेल्यानंतर जातात. तर चला त्याला आता पाठवून देते. आणि आजचा व्हिडिओ एवढाच. साडीमधलं काम करायचं बघायचं असेल तर मला आता मम्मीकडे गेल्यानंतर शेतात तुम्हाला काम करून दाखवते. चलो. ऐकू.